नमस्कार, मी संजय गायकवाड. आपण पाहतात BHOR NEWS, प्रकाश ज्योत दुर्लक्षित समस्यांवर. आज भोरमध्ये मयूर संपत खुंटे याची अ, गळफास घेऊन आत्महत्या केली. तर याचा अ, मग घरच्यांचा आरोप आहे की पोलिसांच्या त- त्रासाला कंटाळून याने आत्महत्या केली. तर आपल्या आपल्या या या ठिकाणी आपल्याशी बोलण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे रामदास कांबळे आलेत, यांच्याशी आपण बोलूया. काय सांगाल सर तुम्ही याविषयी?
हे पहा, मयूर खुंटे हा एक तरुण वाघजाईनगर या ठिकाणी राहत होता. त्याचे आई आईवडील हे बिगारी काम करत होते. मात्र काल पोलीस स्टेशनला पी एस आय चव्हाण यांच्यामार्फत त्याला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं गेलं आणि या भोर पोलीस स्टेशनला त्याला बोलवल्यानंतर ज्यांनी त्याच्या विरोधात काय तक्रार होती असं त्यांना सांगित त्यांना सांगितलं होतं, परंतु कुठलाही त्या मयूरवर कुठलाही गुन्हा दाखल न करता भोर पोलीस स्टेशनचे जे पी एस आय आहेत चव्हाण, हे खरं तर मस्तवाल पी एस आय आहेत असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. कुठलाही गुन्हा दाखल नसताना, कुठलाही गुन्हा रजिस्टर नसताना या पी एस आय चव्हाणने या मयूरला कस्टडीमध्ये घेतलं, त्याला पट्ट्यानं मारहाण केली आणि ही मारहाण केल्यानंतर तो मयूरचा आज किती वाजता त्यांनी आत्महत्या केली ना? या मयूरनं पोलिसांच्या जाचाला कंटाळून आज पोलिसांनी एवढी प्रचंड हॅरेसमेंट केलेली आहे की या पोलिसांच्या जाचाला कंटाळून या मयूरने आज आत्महत्या केलेली आहे गळफास घेऊन. खरं तर याला सर्वस्वी कारणीभूत जर कोण असेल तर या भोर पोलीस स्टेशनचे जे पी एस आय आहेत चव्हाण हे पूर्णपणे कारणीभूत आहेत. कुठलाही गुन्हा, कुठलीही तक्रार रजिस्टर नसताना या चव्हाणला कोणी अधिकार दिला आहे? कुणालाही ताब्यात घ्यायचं, त्याला अमानुषपणे मारहाण करायची, हे कोणत्या कायद्यात आहे? आज या चव्हाणवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, त्याला आरोपी करावं आणि त्याला निलंबित नाही त्याला सस्पेंड करावं, ही मागणी आमची या ठिकाणी प्रामुख्याने आहे. मयूरचा या ठिकाणी मामा आहे, त्यानंतर मयूरची आजी आहे, त्यानंतर तुम्हाला आवरून सांगतो हा मयूरचा मित्र आहे, हा प्रथम साक्षीदार आहे. या मुलाला, हा मुलगा बाहेर बसला होता पोलीस स्टेशनच्या बाहेर. नाव सांगतो बाळा.
देवांग किशोर थोरवे माझं नाव आहे. मी वाघजाईनगरमध्ये राहतो. काल त्याच्या माझ्या पुढेच त्याला म्हणजे दोन तीन वेळा मारलेलं आहे. त्याच्या हातावर बितावर पट्टे, त्याला घरी जाताना पण दुखापत खूप झाली अंगाची.
मग मला सांगा, मयूरसारख्या एखादा जर मुलगा असेल, त्या मुलाला कुठलंही रजिस्ट्रेशन दाखल नसताना, कं कुठलीही कंप्लेंट दाखल नसताना त्याचा हा मित्र आहे, हा मित्र बाहेर बसलेला आहे, हा मित्र म्हणतोय त्याला मारू नका, तरी पण चव्हाण पी आयनं कायद्याचा दुरुपयोग करून पट्ट्याचा वापर करून त्या मुलाला एवढी अमानुषपणे मारहाण केलेली आहे की त्या मुलानं काल गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे, आज आत्महत्या केलेली आहे. आमचं स्पष्ट मत आहे की चव्हाणवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि चव्हाणला निलंबित करावं, अन्यथा हे प्रेत हे आम्ही अजिबात ताब्यात घेणार नाही.
आणि आपण पण घरी जाऊन तिथं पोलीस स्टेशन जाऊन आम्ही आमच्या सगळी फॅमिली जाऊन आणि तिथं झोप ऐका, जय भीम, नमस्कार.
बोला तुम्ही, द्या बोला.
मी माझी फॅमिली मला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस चौकीच्या दारापाशी जाऊन आम्ही झोपणार आहे सगळेजण.
तू सांग, तुझ्या मारलं ना, स्पष्ट बोल, काय अडचण नाही, बिनधास्त बोल,
ना अन्न ना वस्त्र ना काय ना काय, आम्हाला न्याय हा पाहिजेनच. काय न्याय हा पाहिजेनच. काय आमच्या ह्या तालुक्यामध्ये न्याय हा कधीच भेटला नाही.
बोल ना बिनधास्त.
आज न्यायासाठी मी तिथं पोलीस स्टेशनला जाणार, आमची सर्व फॅमिली लहान मुलं सगळे असून द्या, काय हे जाऊन आम्ही तिथे सगळेजण झोपणार आहेत. काय पोलिसांनी यायचं, आमच्यावर पाय ठेवायचा आणि वरती त्यांची त्यांची कारवाई करा.
काल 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 तुम्ही पोलीस स्टेशनला गेला त्यावेळेस काय झालं नाही?
हा मयूरच्या बरोबर होता मुलगा.
ऐका काय, मी पोलीस स्टेशनला गेलो होतो, चव्हाण साहेब होते, पी आय चव्हाण. काय मी यांना काय म्हणलो, बाबा काय झालं काय नाही, आपण छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी मिटवण्यासाठी आपण चौकीला जातो. तर त्यावेळेस मला फोन आला दोन चार जणांचा, म्हणून मी चौकीला गेलो होतो. तर त्यांनी पण मला आरेरावीची भाषा केली, तू पेलाय खालाय अमकं केलंय तमकं केलंय. मी आपलं बाहेर निघून गेलो. काय मी गेलो घरी जाऊन माझ्या आईवर नाही का आईला आईला त्याला आणि पोराला पण बडबड थोडीशी केली. काय हे माझं स्पष्ट आहे की ऐका. आणि फोन मागितला, मग पी आयचाही चव्हाणांना मोबाईल घ्यायचा अधिकार कोणी दिला कायद्याच्या दृष्टिकोनातून?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का की या म- मयूरच्या मूर्तीला म- चव्हाण दोषी आहेत?
ऐका आणि आम्ही ऐका हे ऐका ऐका ह्यातमध्ये चव्हाण दोषी आहेत. आम्ही दोन दीड दोन वाजता आम्ही पोलीस चौकीला गेलो होतो. आर पी आय अध्यक्ष खेड शिवापूरचे, मी स्वतः, आम्ही दोघंजणं गेलो होतो. पी एस आय चव्हाणांना फोन बी लावला होता, त्यांनी आमचा फोन उचलला नाही आणि त्यानंतर हे कृत्य घडलेले आहे. ह्याला जबाबदार कोण? तर पी एस आय चव्हाणच ना. आणि त्यानंतर आम्हाला डायरेक्ट फोन आला माझ्या आईचा स्वतःचा की बापू घरात हाणामारी चालली आणि काय चालली घरात, जा लवकर पटकिनी. म्हणून मी तिथं गेलो. काय तिथं जाता जाता मला सांगितलं ॲम्ब्युलन्समध्ये त्याला तिकडे नेलं आहे सरकारी दवाखान्यात. मग ह्यासाठी मी इथं आलो. इथं आलो तर बघितलं, अवस्था बघितली, तर मी स्वतःच की कोणाला काय बोलायचं आणि कोणाला काय, म्हणजे स्वतःचं महा भान हरपल्यासारखा असं हरपून गेलो. पण ह्याला जबाबदार पी आय चव्हाणच जबाबदार आहेत. यांना मोबाईल किंवा कुठल्या गोष्टी, मी रात्री पण गेलो होतो, वारंवार सांगतो, हेच असतं की बाबा छोट्या मोठ्या गोष्टी एखादा पोरगं I P S M P C कोणतरी हे परीक्षा देत असतो, मग त्यासाठी ते मुलगा मुलासाठी आपण जाणं हे आईबापांचं किंवा मामाचं हे कर्तव्यच असतं.
मुलाचं वय किती होतं आणि क- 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 शिक्षण?
मायाचं ऐका, मुलाचं वय अठरा अठरा पण नाही, सतरा सोळा आठ ऐका, सतरा वर्षात त्यांनी बारावीची परीक्षा आणि आ अत्यंत हुशार मुलगा. काय काय थोडं पण मी त्याला मी म्हणलो बाबा कोणाचा प्रचार करू नको, काय नको काय नको, आपल्याला यातून नको काय काय ह्या पण गोष्टी.
अ, बरं कांबळे साहेब, तुम्ही आता सामाजिक कार्यकर्ते म्हणून या दृ- दृष्टीकडे कसे बघता या अपघाता म्हणजे ह्या हत्याकडे कसे बघता? हत्या का
हे पा हे तर पूर्णपणे जे चव्हाण पी एस आहेत यांच्यामुळं झालेला ही घटना आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. कारण मी विदाऊट आरोपाचं काहीच या ठिकाणी विश्लेषण देत नाही. ज्या त्याच्या मित्रासोबत मारलेलं होतं, हा त्याचा मित्र आहे, हा मित्र ओरडून सांगतोय की साहेब त्याला मारू नका, परंतु कुठलाही गुन्हा दाखल नसताना, रजिस्टर नसताना त्याचा मोबाईल काढून घेणं, त्याला पट्ट्यानं मारणं, हे कोणत्या कायद्यात बसावं बसतंय? हे कायद्याचे भोर पोलीस स्टेशनचे हे चव्हाण साहेब जे आहेत, कोण त्याला साहेब म्हणणंसुद्धा चुकीचं आहे. हे कायद्याचे रक्षक आहेत का भक्षक आहेत? हा प्रश्न आत्ता जनतेपुढे निर्माण झाला आहे आणि आम्ही आता या ठिकाणी फक्त बोलून थांबणार नाही. त्या चव्हाणवर निलंबनाची नव्हे तर त्याला निल त्याला पूर्णपणे सस्पेंड करावं अशी प्रामुख्याने आमची मागणी आहे. तोपर्यंत आमचं आम्ही हे सर्व घरचे मंडळी आहेत त्यांच्या, हे मामा आहेत, हे आजी आहेत, हे अतिशय गरीब कुटुंब आहे आणि ह्या गरीब कुटुंबाला कुटुंबावर जर चव्हाण जर विनाकारण कायदा हातात घेऊन जर यांना या पीडितांना आणखी त्यांच्यावर अत्याचार करत असेल तर नक्की आम्ही हे कुणाकडे न्याय मागायचा? त्यामुळं भोर पोलीस स्टेशनला हा खऱ्या अर्थानं चव्हाण म्हणजे कलंक आहे असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. या चव्हाणला तात्काळ सस्पेंड करावं ही आम्ही सर्वांच्या वतीनं प्रामुख्याने मागणी. अन्यथा महाराष्ट्राभर प्रचंड असं जन आंदोलन केलं जाईल. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली मी या ठिकाणी स्पष्ट सांगतोय, महाराष्ट्राभर प्रचंड असं जन आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आमची प्रथम आणि शेवटची मागणी आहे की पी एस आय चव्हाणला तात्काळ सस्पेंड करा, निलंबित नव्हे, वारंवार सांगतोय, त्याला सस्पेंड करा. तोपर्यंत आमचा हा लढा हा कायम राहणार आहे. जय भीम, जय महाराष्ट्र. हां, इथं पुढं बोला, पुढं तुमचं नाव सांगा आणि बोला, ते मुलाचे वडील आहेत, तुम्ही बोला.
काल हा त्यांच्या पाया पडलो मी शेवटी, त्यांच्या समोर मी पाया पडलो, साहेब नका मारू माझ्या पोराला, नका मारू. हा तरी यांनी मारत वर किती. हा एवढा अन्याय असतो गरिबावरती, एवढा अन्याय. हा माझं पोरगं त्यांनी निवडून द्यायचं होता, ते मेलं ना मेले, पण त्यांनी जिवंत करून द्यायचं द्यायचं मला आता, नाही तर मी फाशी घेतो आता ह्यांच्या पाडा फाशी घेतो.
बाबा त्यांना ज्याने केले ना त्याला शिक्षा होणार, नका टेन्शन घेऊ.
चव्हाण साहेब, चव्हाण म्हणजे चव्हाणच तो. हा,
तर चव्हाणला शिक्षा होईल, तुमच्या समोर मारले ना चव्हाणनी, त्याला ते तो आरोपी होणार आहे.
मला म्हणला बाहेर हो, मला म्हणलं बाहेर हो, तिकडे बाहेर हो. त्याला बघतो साहेब. नंतर म्हणलं मी आतमध्ये गेलो पळत, नका मारू नका हो मारू. एकूच एक पोरगा म्हणलं माझं एकच पोरगा काय नाही नाही का बदकार केला तिच्या केला का त्या पोरी? हा हा
बघा चव्हाणची बघा ही कर्तबगारी, एकुलता एक मुलगा वडिलांसमोर मारतोय, वडील पाया पडतायत.
एवढा बदकार केला का तिच्या? पाया पडले तुम्ही तिथे जाऊन बघा, पडले जाऊन तिथे बघा, त्यांचे कॅमेरा जाऊन बघा, त्यांचे कॅमेरा असून त्यांचे त्यांचे कॅमेरा तुम्ही बघा.
हे हे म्हणजे हे कुठलं कृत्य आहे?
हा, दोघांचे पाया पडलो दोघांचे पण.
दुसरं कोणाला पाया पडलं?
ते नाव नाही ना त्यांचं त्या साहेबांचं मला.
अख्खं कुटुंब म्हणतंय, अख्खं कुटुंब साक्षीदार आहे.
एवढा
त्या पी एस I
एक मिनिट
कुठं अन्याय असतो का एवढा?
चव्हाणच्या मुळे हे पोरं गेले आहेत.
ऐका, एक मिनिट. ह्या अगोदर सुद्धा आहे ना, दोन वर्षापूर्वी अशीच हॅरेसमेंट या कुटुंबावर झालेली आहे. यांच्या घरातली मुलगी तिने सुद्धा दोन मिनिटं या या मुलीने सुद्धा फाशी घेतली.
तिने पण फाशी घेतली, तिने पण फाशी घेतली माहिती का?
यांच्या मुलींनी सा फक्त क्षुल्लक कारण की मोबाईल हा चोरीचा तिच्याकडे सापडला. म्हणजे तिने चोरीचा मोबाईल म्हणजे एक मोबाईल तिला चांगल्या किमतीमध्ये नाही का कमी किमतीमध्ये भेटला आणि तो त्या मोबाईलचा ट्रेस काढत त्या त्यावेळेस सुद्धा त्या क्षुल्लक कारणावरनं त्या पोलिसांनी यांच्या घरावरती अत्याचारच म्हणजे अन्यायच केलेला आहे.
दुसरी घटना झाली माहिती का? दुसरी घटना ही
आणि त्यावेळी सुद्धा हॅरेसमेंट झाली आणि आता तीच गोष्ट दोन वर्षानंतर परत तीच गोष्ट आता सुद्धा घडते. म्हणजे वारंवार इथलं जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन, ते वारंवार हॅरेसमेंटच करते गरिबावरती. आणि ही गोष्ट मला वाटते बऱ्याच पत्रकारांना माहीत आहे आणि त्यावेळेस ती गोष्ट दाबली गेलेली आहे.
हे अन्याय गरीबावर अन्याय, नाही नाही अन्याय.
पण आता आता वारंवार असं जर होत असेल तर आता इथली जनता काही गप्प बसणार नाही आहे आणि या कुटुंबाला पुरेपूर न्याय दिल्याशिवाय ही जनता मागे हटणार नाही आहे. बोला मग तुम्हाला काय बोलायचं?
काय बोलणार बोलणार काय बोलायचं आता?
ठीक आहे, असं.
गेलं तर गेलं. हा.